प्रथम स्कंद अध्याय सातवा अश्वधाम्याचे द्रौपदीच्या पुत्रांना मारणे आणि अर्जुनाकडून अश्वधाम्याची मानहानी शौनकाने विचारले सुतमहोदय नारद निघून गेल्यानंतर सर्वज्ञ आणि सर्वशक्तिमान अशा व्यासांनी नारदाचा अभिप्राय ऐकून काय केले त्यावर सुत म्हणाले ब्राह्मणादी सरस्वती नदीच्या पश्चिम तटावर शम्यप्रास नावाचा एक आश्रम आहे तेथे ऋषी नेहमी यज्ञ करतात तेथेच व्यासांचा स्वतःचा आश्रम आहे त्यांच्या चारी बाजूंना बोरीच्या झाडाचे सुंदर बन आहे त्या आश्रमात बसून त्यांनी आचमन केले आणि आपले मन एकाग्र केले त्यांनी द्वारे आपले मन पूर्णतया एकाग्र आणि पवित्र केले आणि आधी पुरुष परमात्मा व त्यांच्या आश्रयाने राहणाऱ्या मायेला पाहिले याच मायेने मोहित होऊन हा जीव मूलत तिन्ही गुणाच्या पलीकडील असूनही आपल्याला त्रिगुणात्मक मानतो आणि त्यामुळे होणाऱ्या अनर्थांना भोगतो भगवंताची भक्ती हे एकच या अनर्थाच्या निराकरणाचे प्रत्यक्ष साधन आहे परंतु संसारी लोक हे जाणत नाहीत हे लक्षात घेऊन व्यासांनी श्रीमत भागवताची रचना केली यांच्या केवळ श्रवणाने पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णाच्या ठिकाणी परमप्रेमय भक्ती निर्माण होते त्यामुळे जीवांचा मो शोक मोह आणि भय नष्ट होतात त्यांनी या भागवत निर्मिती करून नंतर ती आपल्या वैराग्यशील पुत्र शुक यांना शिकविले शौनकाने विचारले श्री सुखदेव तर अत्यंत निवृत्त आहेत त्यांना कोणत्याही वस्तूची अपेक्षा नाही ते नेहमी आत्मचिंतनात रममाण असतात असे असता त्यांनी या विशाल ग्रंथाचे अध्ययन कशासाठी केले सूत म्हणाले हे जे लोक ज्ञानी आहेत ना ज्यांनी अविद्येची गाठ सुटली सोडून घेतली आणि जे नेहमी आत्म्यातच रममान झालेले असतात असे लोकही भगवंताची निष्काम भक्ती करत असतात कारण भगवंताचे गुण इतके मधुर आहे की ते सर्वांना आपल्याकडे आकर्षून घेतात भगवान सुखदेव तर भगवत भक्तांना अत्यंत प्रिय आहेत आणि स्वत भगवान असलेल्या व्यासांचे पुत्र आहेत त्यांच्या हृदयाला भगवंताच्या गुणांनी आकर्षून घेतले आहे आणि त्याचमुळे त्यांनी या विशाल ग्रंथाचे अध्ययन केले आता मी राजश्री परीक्षितांचा जन्म कर्म आणि मोक्ष तसंच पांडवाच्या स्वर्गरोहणाची कथा सांगतो कारण त्यातून भगवान श्रीकृष्णाच्या अनेक कथाचा उगम होतो ज्यावेळी कौरव पांडवाच्या युद्धात दोन्ही पक्षातील पुष्कळसे वीर मारले गेले आणि भीमाच्या गदाप्रहाराने दुर्योधनाची मांडी भंगली तेव्हा अश्वधाम्याने आपल्याला राजा दुर्योधन यांचे प्रिय करण्यासाठी द्रौपदीच्या झोपलेल्या मुलांची मस्तके छाटून दुर्योधनाला भेट म्हणून आणून दिली हे दुर्योधनाला आवडले नाही कारण अशा कर्माची सर्वजण निंदाच करत असतात त्या मुलांची माता द्रौपदी आपल्या पुत्राच्या निधनांची वार्ता ऐकून अत्यंत दुःखी झाली तिच्या नेत्रातून आसवे वाहू लागले ती रडू लागली अर्जुन तिचे सातवण करू लागला आणि सातवण करीत म्हणाला हे कल्याणी जेव्हा मी त्या आतताई अधम ब्राह्मणाचे मस्तक माझ्या गांडीवधनुष्याच्या बाणांनी छाटून तुला ते भेट म्हणून आणून देईन आणि जळलेल्या आपल्या मुलांचा झाल्यावर तू त्या मस्तकावर पाय देऊ स्नान करशील त्याच वेळी मी तुझे आश्रू पुसले असे होईल अर्जुनाने विलक्षण शब्दांनी द्रौपदीचे सातवन केले आणि आपले सुरद भगवान श्रीकृष्णांना सारथी बनवून अंगावर कवच धारण करून आपले भयंकर गांडीव धनुष्य घेऊन तो रथावर बसला आणि गुरुपुत्र अश्वधाम्याचा त्याने पाठलाग केला मुलांची हत्या केल्याने घाबरलेला अश्वधामा अर्जुन आपल्यावरच चालून येत असल्याचे पाहून आपले प्राण रक्षण करण्यासाठी जेथपर्यंत पळून जाता येईल तेथपर्यंत पळत सुटला जसा रुद्राला भिऊन सूर्य पळाला होता त्याप्रमाणे जेव्हा ब्राह्मण पुत्राने पाहिले की आपल्या रथाचे घोडे थकले आहेत आपण असह्य आहोत तेव्हा आपल्या रक्षणाचे एकमात्र साधन केवळ ब्रह्मास्त्रच आहे हे त्याने ओळखलं जरी त्याला ब्रह्मास्त्र परत घेण्याची विद्या अवगत नव्हती तरी प्राणावर बेतलेले संकट पाहून त्याने आचमन केले ध्यानस्थ झाला आणि ब्रह्मास्त्र सोडले त्या अस्त्राचे सर्व दिशांना एक प्रचंड तेज पसरले अर्जुनाने जाणले की आता आपल्या प्राणावरच बेतले तेव्हा त्याने श्रीकृष्णांना प्रार्थना केली अर्जुन म्हणाला हे कृष्णा महाबाहो आपण भक्तांना अभय देणारे आहात संसाराच्या धगधगत्या आगीत होरपळून निघणाऱ्या जीवांना त्यापासून मुक्ती देणारे आपणच आहात आपणच आदिपुरुष प्रकृतीपलीकडील साक्षात परमेश्वर आहात मायेला आपल्या चित्तशक्तीने निरस्त करून आपण आपल्या अद्वितीय स्वरूपात स्थित असता मायेने मोहित झालेल्या जीवांना आपण आपल्या प्रभावाने धर्मादी स्वरूप कल्याणाचा मार्ग दाखविता पृथ्वीवरील द्वैताचा भार नाहीसा करण्यासाठी आणि तुमच्या अनन्य प्रेमी भक्तांनी तुमचे निरंतर स्मरण ध्यान करावे यासाठीच तुमचा हा अवतार आहे रूप श्रीकृष्ण हे भयंकर ते सर्व दिशांनी माझ्याकडे येत आहे हे काय आहे आणि हे ते, ते कोठून येत आहे याचे मला ज्ञान नाही त्यावर श्रीकृष्ण भगवंत म्हणाले अश्वत्थाम्याने आपल्यावर प्राणसंकट आल्याने हे ब्राह्मास्त्र सोडलं आहे असे समज परंतु हे पुन्हा मागे कसे घ्यावे याचे त्याला ज्ञान नाही या, ना या अस् अस्त्राचा पाडव करण्याचे अन्य कोणत्याही अस्त्रात शक्य नाही तू शस्त्र विद्या चांगली जाणतोस तुझ्या जा ब्रह्मा ते ब्रह्मास्त्राच्या तेजानेच या ब्रह्मास्त्राचे प्रचंड तेज शमव शमव म्हणजे मावळून टाक सुत म्हणाले शत्रुपक्षातील वीरांना मारण्यात अर्जुन निपुण होता भगवंताचा सल्ला ऐकून त्याने आचमन केले भगवंतांना प्रदिक्षणा घातली आणि ब्रह्मास्त्राचे निवारण करण्यासाठी दुसऱ्या ब्रह्मास्त्राची योजना केली बाणांनी वेढलेल्या त्या दोन्ही ब्रह्मा, ब्रह्मास्त्राचे तेज सूर्य आणि आगडीप्रमाणे एकमेकांना टक्कर दिल्याने आकाश आणि सर्व दिशांना व्यापून टाकत वाढू लागली तिन्ही लोकांना जाळणाऱ्या वाढत जाणाऱ्या त्या दोन्ही ब्रह्मास्त्राच्या ज्वालांनी पोळणाऱ्या प्रजेला परलयकाली ओढवला परलयकाल ओढवला असे वाटले त्या आगीने तिन्ही लोक आणि प्रजेचा नाश होत असलेला पाहून भगवंताची आज्ञा घेऊन अर्जुनाने ती दोन्ही ब्रह्मास्त्रे आवरून घेतली अर्जुनाचे डोळे क्रोधाने लाल झाले होते झडप घालून त्याने क्रूर अश्वतधाम्याला पकडून एखाद्या पशु दोरखंडाने बांधावा तसे त्याला बांधले अर्जुन मोठ्या ताकदीने अश्वधाम्याला दोरीने बांधून शिबिराकडे नेणार होता तेव्हा कमलनयन भगवान श्रीकृष्ण कोपाविष्ट होऊन त्याला म्हणाला पार्था या अधम ब्राह्म ब्राह्मणाला जिवंत सोडून देणे उचित नाही त्याचा वधकर रात्री झोपलेल्या निरअपराध मुलांची याने हत्या के केली आहे धर्म धर्माचरण करणारा पुरुष मदाने धुंद बेसावध वेडसर झोपलेला बालक स्त्री अविवेकी शरणांगत रतहीन आणि भयभीत अशा शत्रूंना कदापिही मारीत नाही जो दुष्ट आणि क्रूर पुरुष असणाऱ्यांना जो दुष्ट आणि क्रूर पुरुष दुसऱ्यांना मारून आपल्या प्राणाचे पोषण करतो त्याचा वध करणे श्रेयस्कर आहे कारण अशा प्रवृत्तीचा माणूस जिवंत राहिला तर तो आणखी पाप करील आणि नरकाला जाईल शिवाय माझ्या देखत तू द्रौपदीपुढे प्रतिज्ञा सुद्धा केली होतीस की हे मानिनी ज्याने तुझ्या पुत्राचा वध केला त्याचे मी मस्तक तोडून आणीन या पापी कुलाला कलंक असलेल्या आतताईने तुझा पुत्राचा वध केला एवढंच नव्हे तर आपला स्वामी दुर्योधन यालाही दुःखित केले आहे म्हणून हे वीर अर्जुना तू याचा वध कर भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाच्या धर्मचरणाची परीक्षा घेण्यासाठी म्हणून अर्जुनाला अशी प्रेरणा दिली खरी परंतु अर्जुनाचे हृदय विशाल होते जरी अश्वत्थामाने त्याच्या पुत्राची हत्या केली होती तरी गुरुपुत्राला मारण्याची अर्जुनाची इच्छा नव्हती यानंतर आपला मित्र आणि सारथी श्रीकृष्णाबरोबर तो युद्धाच्या छावणीत परतला आणि त्याने आपल्या मृतपुत्राचा शोक करीत असलेल्या द्रौपदीकडे अश्वत्थामाला सोपविले द्रौपदीला दिलेले दिले की अश्वत्थामाला पशुसारखे बांधून आणले आहे द्रौपदीला असं दिसलं की अश्वत्थाम्याला पशुसारखे बांधून आणले आहे निंद कर्म केल्याने तो खाली पाहत होता आपले अनिष्ट करणाऱ्या गुरुपुत्र अश्वत्थाम्याला अशा प्रकारे अपमानित केल्याचे पाहून द्रौपदीच्या कोमल हृदयात करुणा उत्पन्न झाली आणि तिने अश्वत्थाम्याला नमस्कार केला गुरुपुत्राला अशा प्रकारे बांधून आणण्या आणल्याने द्रौपदीला सहन झाली नाही ती म्हणाली सोडा सोडा याला हा ब्राह्मण आहे म्हणून आपल्याला पूज्य आहे ज्याच्या कृपेने संपूर्ण रहस्या सह धनुर्वेद त्याचे प्रयोग आणि उपसहासह सह सर्व शास्त्रांचे ज्ञान आपण प्राप्त केले ते आपले आचार्य द्रोण पुत्राच्या रूपाने आपल्या समोर उभे आहेत त्यांची अर्धांगिनी वीरमाता कृपी सती गेली नाही ती अद्याप जिवंत आहे हे धर्मज्ञा ज्या गुरुवंशाची निंदा पूजा करून ज्याला वंदन केले पाहिजे त्याला व्यथित करणे योग्य नाही ज्याप्रमाणे आपली मुले मारली गेल्यामुळे मी दुःखी होऊन रडत आहे आणि सारखी अश्रू ढाळीत आहे तसं याच्या पतिव्रत्ता माता गौतमीने रडू नये ज्या उच्च शंखल राजांनी आपल्या दुष्कृत्याने ज्या ब्राह्मण कुलाला राग आणला असेल ते कोपिष्ट ब्राह्मण कुल त्या राजांना त्याच्या परिवारासह शोकाग्नीमध्ये ढकलून लगेच त्या कुळाचे भस्म करते ब्राह्मण हो द्रौपदीचे म्हणणे धर्म आणि न्यायाला अनुसरून होते त्यामध्ये कपट नव्हते तर करुणा आणि समदृष्टी होती म्हणून राजा युधिष्ठिराने राणीच्या या हितकारक श्रेष्ठ वचनाचे कौतुक केले त्याचबरोबर नकुल सहदेव सातकी अर्जुन स्वतः भगवान श्रीकृष्ण आणि तेथे उपस्थित असलेल्या सर्व स्त्री पुरुषांनी द्रौपदीच्या म्हणण्याला पुष्टी के दिली त्यावेळी भीम क्रुद्ध होऊन म्हणाला ज्याने झोपी गेलेल्या मुलांना स्वतःसाठी किंवा आपल्या स्वामीसाठी नव्हे तर निष्कारण मारले आहे त्याचा वध करणेच उत्तम होय द्रौपदी आणि भीमाचे म्हणणे ऐकून अर्जुनाकडे पाहून भगवान श्रीकृष्ण हसत हसत म्हणाले श्रीकृष्ण म्हणाले पापकृत्य केल्या केलेल्याही ब्राह्मणाचा वध करू नये आणि आता तयाला तर मारले पाहिजे या दोन्ही गोष्टी मी शास्त्रात सांगितले आहेत म्हणून माझ्या दोन्ही आज्ञाचे पालन कर द्रौपदीचे सातवन करताना तू जी प्रतिज्ञा केली होतीस तिचे पालन कर त्याचबरोबर भीम द्रौपदी आणि मला जे प्रिय असेल ते सुद्धा तू कर <coughs> सुत म्हणाले अर्जुनाने भगवंताच्या म्हणण्याचा मथिल अर्थ लगेच जाणला आणि त्याने आपल्या तलवारीने अश्वधाम्याच्या डोक्यावरील मनी केसासह उपटून टाकला काढला मुलांची हत्या केल्यामुळे तो अश्वधामा अगोदरच सत्वहीन झाला होता त्यात त्याचा मनी आणि ब्रह्म तेजही नाहीसे झाले अशा त्याच्या दोरखंडाचे बंधन सोडून अर्जुनाने त्याला शिबिराच्या बाहेर घालवले मुंडन करणे मन काढून घेणे धन काढून घेणे आणि निर्वासित करणे हाच अधम ब्राह्मणाचा वध होय मुंडन करणे धन काढून घेणे आणि निर्वासित करणे हाच काय आहे अधम ब्राह्मणाचा वध याखेरीज त्याच्यासाठी शारीरिक वध शास्त्राने सांगितलेला नाही पुत्राच्या मृत्यूमुळे द्रौपदी आणि सर्व पांडव शोकाकोल झाले होते नंतर त्यांनी आपल्या मृत पुत मृत बांधवाचे अंतविधी पार पाडले अध्याय इती भागवत महापुराणे हा ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय